मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, काल एक भव्य दिवस मैदान झालं, उर्वी देवाची अजितदादा केसरी 2025 हे मैदान भव्य दिव्य असं संपन्न झालं. आणि ह्या मैदानामध्ये आपण पाहिलं की बकासूर आणि बैजा ही गाडी पळाली, सुंदर अशी गाडी पळाली. परंतु मित्रांनो, गाडी फॉल झाली असं निकाली पंचांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे ती गाडी फॉल देण्यात आली. आणि मित्रांनो, खरं तर पायरा, कालचा पायरा बकासूरचा हा चांगलाच होता, परंतु थोडीशी गडबड झाली आणि त्यामुळे बकासूरला काल हार पत्करावी लागली. त्यानंतर मित्रांनो, आता विषय असा आहे की बकासूर आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आणि त्याचा पायरा नक्की कोणता असणार, त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आता ज्या मैदानामध्ये बकासूर पळणार आहे ते म्हणजे काल आपण पाहिलंच की बकासूर काल पळाला आणि आजच्या गॅपवरती उद्या आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. म्हणजे उद्या एक भव्यदिव्य असं मैदान आहे, दिनांक 11/2/2025 रोजी भव्यदिव्य असं कोळी मैदान. मित्रांनो, दरवर्षी रितसर असं मैदान हे भरलं जातं आणि ओपनचं मैदान भरणार आहे आणि ह्या मैदानात बरीच टॉपची बैल येणार आहेत. तशाच प्रकारे दरवर्षी हे मैदान मोठ्या जल्लोषात भरत असतं आणि ह्या मैदानाला पारंपरिक आणि रितसर परवानगी देखील मिळालेली आहे. मित्रांनो, हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष यांच्या आयोजनाखाली हे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्या 100% ह्या मैदानामध्ये आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे आणि त्याचा पायरा तो देखील एका अशा नंदीसोबत असणार आहे की ज्या नंदीसोबत पळायची बकासूरची इच्छा होती आणि संपूर्ण महाराष्ट्राला वाटत होतं की हे दोन्ही बैल एकत्र यावेत आणि हा जोड अवश्य एकदा एकत्र पळावा. तर मित्रांनो, तो जोड एकत्र आलेला आहे. तो जोड म्हणजे बकासूर आणि भारत. मित्रांनो, भारत आणि बकासूर 100% उद्या पळणार आहेत. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.